वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
माहूर शहरात स्वच्छता अभियानाचा धुमधडाका. माहूर शहरात महास्वच्छता अभियानाला सुरुवात. पावसाळ्यात अतिवृष्टीसह मुसळधार पाऊस पडल्याने शहरातील सर्वच नाल्या तुंबल्या होत्या, तर ठिकठिकाणी खड्डे पडल्याने रहदारीस अडथळा होत होता. त्यामुळे नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी, मुख्य अधिकारी विवेक कांदे यांसह कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड यांनी शहरातील सर्व रस्ते व नाल्यांची पाहणी करून तात्काळ खड्डे बुजवणे यासह नाल्या स्वच्छ करणे तसेच रस्त्यावरील छोट्या पुलाखाली दगड, माती, कचरा जाऊन बसलेला असल्याने ते स्वच्छ करणे यासह हगणदारी मुक्तीला प्रथम प्राधान्य देऊन शहरात महास्वच्छता अभियान सुरू केल्याने नगरपंचायतचे कौतुक होत आहे. पावसाळा संपलेला असल्याने डासांचा प्रादुर्भाव, सर्दी, खोकला चोहीकडे सुरू असल्याने खबरदारीचा उपाय म्हणून नगरपंचायतकडून मुख्य अधिकारी विवेक कांदे यांनी कार्यालय अधीक्षक संदीप गजलवाड, स्वच्छता दूत गणेश जाधव यांसह इतर कर्मचाऱ्यांना घेऊन शहरातील रस्ते आणि नाल्यांची पाहणी केली होती. त्या अनुषंगाने शहरात टप्प्याटप्प्याने महास्वच्छता अभियान राबवून सर्व नाल्या कोरड्या करत कचरा काढून डम्पिंग ग्राउंडवर ओला कचरा वेगळा आणि सुका कचरा वेगळा प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी नगरपंचायतने कंबर कसलेली दिसून आली आहे. शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन मुख्य अधिकारी विवेक कांदे यांनी केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळेसह पंकज जयस्वाल, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.